नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत मसाला ओट्सची, जी तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी बनवू शकता. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की मग आपण यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालणार आहोत. मिरची 1 मिनिटभर आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी भाज्या घालत आहे. इथे मी बारीक चिरून घेतलेलं गाजर, कोबी, शिमला मिर्च आणि अर्धी वाटी इथे मी वाटाणे घेतलेले आहे. तुम्ही इथे ग्रीन पीससुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून इथे मी घातलेला आहे. या सर्व भाज्या एक 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या सॉफ्ट होतील. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे व पुन्हा एकदा हे सर्व आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. भाज्या आपल्याला थोड्या सॉफ्ट होईपर्यंत मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे व अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर गरम मसाला नाही वापरला तरीही चालेल किंवा तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी 1 कप ओट्स घेणार आहे. त्यासाठी इथे मी 3 कप एवढं पाणी घातलेलं आहे. साधारण 3 ते 3.5 कप पाणी आपण घालायचं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला उकळी फुटली की आपण पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 1 ते 2 मिनटं आपल्याला या सर्व भाज्या पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घ्यायच्या आहेत. व यानंतर इथे मी साधारण 1 कप एवढे मसाला ओट्स घालत आहे. तुम्ही इथे प्लेन ओट्ससुद्धा वापरू शकता. इथे मी 1 कप मसाला ओट्स घातलेले आहेत व पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लो टू मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनटं आपण हे ओट्स व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. जर तुम्ही वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर तुम्ही इथे मसाला ओट्सऐवजी प्लेन ओट्ससुद्धा वापरू शकता. वेट लॉससाठी तुम्ही दुपारी लंचमध्ये तसेच रात्री डिनरसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते व वजन कमी करण्यास उपयोगी ठरते.
अजून अशाच भरपूर वेट लॉसच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Weight loss recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. किंवा जर तुम्हाला हेल्दी रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही हेल्दी रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन लहान मुलांसाठी तसेच घरातल्या सर्वांसाठीच हेल्दी रेसिपी चेक करू शकता. आपले ओट्स एकदम रेडी आहेत. एकदा अशा प्रकारे ओट्स नक्की ट्राय करून पहा व रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.